नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या मराठमोळ्या चॅनलमध्ये. मित्रांनो, विवाहित पुरुष हळूच इतर पुरुषांच्या बायकांकडे नजर टाकतात. यात काही मोठी आश्चर्य वाटण्यासारखी गोष्ट नक्कीच नाही. एका संशोधनात असे दिसून आले आहे की जेव्हा पुरुष लग्न करतात किंवा आयुष्यभरासाठी पत्नीसोबत नात्यात अडकतात तेव्हा त्यांची नजर पूर्वीपेक्षा इकडे तिकडे फिरत असते, कारण या काळात त्यांना वाटते की ते स्वतंत्र नाहीत. हेच एक कारण आहे की ज्यामुळे बहुतेक पुरुष त्यांच्या मित्रांच्या किंवा इतर लोकांच्या पत्नींच्या सतत प्र प्रशंसा करत असतात. मात्र यातही काही गैर नाही, कारण लग्नानंतर पुरुषांनी बायकोशिवाय अन्य कोणत्याही स्त्रीकडे पाहायचं नाही, बोलायचं नाही वा स्तुती करायचं नाही असं ठरलं तर तो खरंच एक मोठा अन्याय करेल. कोणाकडे आकर्षित होणे वा एखाद्या व्यक्तीची स्तुती करणे यात चुकीचे तोवर नाही जोवर तुम्ही आपली मर्यादा जाणून आहात आणि आपल्या नात्यांचा आदर करता. पण अनेकदा मर्यादा ओलांडल्या जाऊ शकतात आणि वैवाहिक जीवन पूर्णपणे उद्ध्वस्त होऊन जाते. पण कधी विचार केला आहे का की यामागचे कारण काय आहे? विवाहित पुरुषांना इतर पुरुषांच्या बायका त्यांच्या स्वतःच्या पत्नीपेक्षा अधिक आकर्षित का वाटतात? चला गा जाणून घेऊयात काही आश्चर्यचकित करणारी पण तितकीच साधीशी कारणे. मित्रांनो, पुढील माहिती आवडली तर नक्की लाईक, कमेंट आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जेव्हा पुरुष आपल्या वैवाहिक जीवनात असमाधानी असतो तेव्हा त्याचे डोळे भावनिक आधारासाठी इकडे तिकडे फिरू लागतात. जेव्हा पती पत्नीमध्ये संवाद आणि समजूतदारपणाचा अभाव असतो तेव्हा असे घडते. या काळात कधीकधी हा असंतोष एवढा वाढतो की पुरुष आपल्या पत्नीची फसवणूक करतानाही मागे पुढे पाहत नाही. कुटुंबाचा आणि समाजाचा दबाव यामुळे काही लोकांचे लग्न अगदी लहान वयात होते. अशी माणसे आयुष्यात हळूहळू पुढे जाताना तेव्हा त्यांना जाणवते की आपण आयुष्यात खूप काही गमावले आहे. त्यांना वाटू लागते की त्यांना अजून चांगला जोडीदार मिळू शकला असता आणि ज्या जोडीदार सोबत लग्न झाले आहे तो आपल्याला सुसंगत नाही. आणि हे देखील एक कारण आहे की असे लोक सहसा इतर स्त्रियांकडे खूप लवकर आकर्षित होतात.
नातं सुरळीत चालण्यासाठी शारीरिक जवळची खूप महत्त्वाची असते असं ज्याने कोणी म्हटलंय ते योग्यच म्हटलंय. अनेक नात्यात पत्नी आपल्या पत्नीला खुश ठेवू शकत नसते व त्याच्या अपेक्षेप्रमाणे त्याला हवे ते सुख देऊ शकत नसते. अशावेळी पती नात्यात असमाधानी असतो आणि मग तो सहज इतर स्त्रियांकडे आकर्षित होऊ लागतो. मुलं झाल्यानंतर स्त्रीचे आयुष्य पूर्णपणे बदलून जाते, यात काही शंका नाही. तिचे आयुष्य केवळ बाळाभोवतीच फिरत नाही तर तिचे प्राधान्यक्रमही बदलतात. अशा स्थितीत पुरुषांना हवे ते सुख मिळत नाही आणि पत्नीची हवी असलेली साथ देखील कमी पडते. एकंदर मुलं झाली की पतींचा आपल्या पत्नीबद्दल भ्रमनिरास होतो, त्यामुळे त्यांचे मन इकडे तिकडे भटकायला लागते. दरवेळी केवळ पती स्वतःच्या मनानेच इतर स्त्रियांकडे पाहतो असं नाही. कधीकधी काही वेळा स्थिती अशी उद्भवते की त्याला ते करावे लागते. जेव्हा पत्नीचे चारित्र्य ठीक नसते वा तिचेच अफेअर्स सुरू असते आणि हे जेव्हा पतीला कळते तेव्हा त्याच्या लक्षात येते की त्याच्यात तिचा काही रस नाही. तेव्हा अशा वेळी पती याला समजावून घेऊन अशी स्त्री जोडीदार शोधू लागतो. बहुतेक वेळा तो दुसऱ्या विवाहित स्त्रीकडेच आकर्षित होतो. मित्रांनो, ही छोटीशी माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.